नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पाठपुराव्याला यश. नेपच्यून गृहसंकुलातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार. केडीएमसी कडून मंजूर जलवाहिन्यांच्या कामाचे नरेंद्र पवार यांच्या हस्ते भूमिपूजन. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आंबिवली परिसरात असलेल्या
पाण्याची समस्या आता कायमस्वरूपी मार्गी लागली आहे. कल्याण पश्चिमेतील भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे केलेल्या अविरत पाठपुराव्याला यश आले असून या जलवाहिनीच्या कामांचे नरेंद्र पवार यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. कल्याणच्या आंबिवलीजवळील नेपच्यून स्वराज्य नगरी येथील शेकडो रहिवासी गेल्या 1.5 वर्षापासून पाण्याच्या मोठ्या समस्येला तोंड देत आहे. अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे या गृहसंकुलातील अनेक जणांनी इथले घर सोडून दुसरीकडे राहण्याचा निर्णय घेतला, तर काही जण स्वतःचे राहते घर भाड्याने देऊन दुसरीकडे भाड्याच्या घरामध्ये राहायला गेले होते. या परिस्थितीवरून इथल्या पाणी समस्येचा अंदाज येऊ शकतो. या पार्श्वभूमीवर या गृहसंकुलातील महिलांनी भगिनींनी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या कानावर ही समस्या घालत ती सोडवण्याची मागणी केली होती. तसेच स्थानिक रहिवासी अनंता पाटील, दशरथ पाटील यांनी हे काम होण्यासाठी नरेंद्र पवार यांच्याकडे विनंती केली होती. त्यानुसार माजी आमदार नरेंद्र पवार यांनीही लगेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार करून ही पाणी समस्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. गेले 1.5 वर्ष नरेंद्र पवार यांच्याकडून पालिका प्रशासनाकडे अखंड आणि अविरत पाठपुरावा केला जात होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने या गृहसंकुलातील स्वतंत्र नवीन जलवाहिनी टाकण्याच्या कामासाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून नेपच्यून स्वराज्य नगरी मेन गेट ते स्वराज्य नगरी सेक्टर 2 पर्यंत ही नवीन जलवाहिनी टाकण्यात येणार आहे. परिणामी नवरात्रोत्सवात पहिल्या माळीचे औचित्य साधून या जलवाहिनीच्या कामाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. त्यामुळे लवकर ही काम पूर्णत्वास जाणार असून पुरेशा पाण्याअभावी इथल्या नागरिकांनी रहिवाशांनी भोगलेल्या यातनातून कायमस्वरूपी सुटका होणार आहे. हे अतिशय महत्त्वाचे काम मार्गी लागल्याबद्दल नेपच्यून गृहसंकुलातील स्वराज्य नगरी सेक्टर 2च्या महिलांनी सोसायटीतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने माजी आमदार नरेंद्र पवार यांचा जाहीर सत्कार केला. तसेच सोसायटीतील पदाधिकारी व सदस्यांनी त्यांचे मनापासून आभार मानले. या कामाचे श्रेय केवळ एकट्याचे नसून त्यामध्ये गृहसंकुलातील महिला भगिनींचा तितकाच महत्त्वाचा वाटा आहे. त्यांच्याकडून सतत आपल्याला कामासाठी आग्रह आणि विनंती केली जात होती. मात्र या कामाच्या श्रेयापेक्षा आजच्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माझ्या भगिनी, तुम्ही सर्व रहिवाशांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद, समाधान हीच आमच्यासाठी मोठी पोचपावती असल्याची भावना त्यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केली होती. तसेच आपण यापुढे तुम्हा सर्वांसाठी कायम असेच उभे राहू अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या प्रसंगी भाजपा मांडा टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिमान भोईर, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, बुधाराम सरनोबत, भाजपा मोहने मंडळ सरचिटणीस अनंत पाटील, दशरथ पाटील, परेश गुजरे, संदीप पाटील, शशिकांत पाटील, अक्षय पाटील, भरत कडाळी, दीपक कांबळे, हेमंत गायकवाड, संदीप गायकवाड, अमोल केदार, शैलेश देशपांडे, रामजीत तिवारी, पंकज सिंह, पुनीत सिंह, अर्चना पाटील, कावेरी पाटील, प्रतीक्षा बार्लो, सेक्टर 2 फेडरेशन अध्यक्ष सोमनाथ चकोर, भानुदास थोपटे, बाळा कविटकर, महिला भगिनी शिल्पा थोपटे, सारिका बोराडे, आशा खरात, शीतल चकोर आदी मान्यवर आणि सोसायटीतील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.